समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
केवळ एका वर्षामध्ये 1.5 कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार करणाऱ्या अरिहंत urban cooperative credit society limited या पतसंस्थेच्या माळवाडी शाखेचा प्रथम वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी माळवाडी, तालुका पलूस येथे अरिहंत urban cooperative credit society limited या पतसंस्थेच्या माळवाडी शाखेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सकाळी 9 वाजता संस्थेमध्ये सन्मान शिक्षण संस्थेचे विभाग प्रमुख सूरज पाटील यांच्या हस्ते सपत्नीक सत्यनारायण पूजा करण्यात येणार आहे. दुपारी 4 वाजता नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये मिशन सिंदूरमध्ये सहभागी असलेले भिलवडी गावचे सुपुत्र व भारतीय सैन्यदलातील दीपक रमेश नावडे या सैनिकाचा विशेष सत्कार करण्यात येणार असून भिलवडी येथील आजी माजी सैनिकांचा देखील यावेळी सत्कार करण्यात येणार आहे. त्यानंतर इयत्ता 10वी व 12वी परीक्षेमध्ये उल्लेखनीय गुण प्राप्त करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय वस्तू, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात येणार आहे. तसेच भिलवडी परिसरात कोणताही अपघात झाला अथवा एखादा रुग्ण गंभीर असला तर त्याला तात्काळ परिसरातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये रुग्णवाहिकेतून नेऊन दाखल करून त्याच्यावरती तातडीने उपचार करण्यासाठी प्रयत्नशील असणारे भिलवडी गावचे देवदूत आशिष उर्फ सनी गायकवाड यांचा देखील या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सत्कार करण्यात येणार आहे. यानंतर महिलांचा हळदी कुंकू समारंभ व हास्ययात्रा फेम अभिनेते व प्रसिद्ध व्याख्याते शरद जाधव यांचा महिलांच्या पसंतीचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत विविध मनोरंजनात्मक खेळ, उखाणे, गंमत, गाणी, गप्पागोष्टी तसेच धमाल नृत्याचा मुक्त आविष्कार होणार आहे. यातील पहिल्या 3 क्रमांकांच्या विजेत्यास मानाची पैठणी व सोन्याची नथ, द्वितीय क्रमांकास इलेक्ट्रिक शेगडी व सोन्याची नथ, तृतीय क्रमांकास ब्रँडेड कुकर व सोन्याची नथ यासह इतरही भरपूर आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. सदरचा कार्यक्रम हा श्री क्षेत्र निशिदी माळवाडी येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणाऱ्या प्रत्येक महिलेला संस्थेच्या वतीने आकर्षक अशी भेटवस्तू देण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे व या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन संस्थेचे संस्थापक चेअरमन शीतल किनीकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी शीतल किनीकर, संस्थापक chairman, Arihant urban cooperative credit society limited, Palus. संस्थेच्या माळवाडी शाखेच्या आज पहिला वर्धापन दिन आहे. त्यानिमित्तानं आपल्या संस्थेचा आम्ही वर्धापन दिन साजरा करत आहोत 28 जून 2025 रोजी. आपल्या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही सकाळी ऑफिसमध्ये सत्यनारायण पूजा आयोजित केली आहे. तसेच या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आम्ही श्री क्षेत्र निशिदी येथे महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे खेळ पैठणीचा. तर या वर्धापन दिनानिमित्त आम्ही जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी आपण सर्व महिलांनी उपस्थित राहावं असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. तसेच या कार्यक्रमासाठी आपल्या भागातील हास्य कलाकार श्री शरद जाधव सर हे या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणाऱ्या सर्व महिलांकरिता आम्ही खास एक भेट योजना सर्वांसाठी आयोजित केली आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच आपणास सांगू इच्छितो की या संस्थेच्या पहिल्या वर्धापन निमित्त आज एक वर्षामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही जवळपास 1.5 कोटीचा टप्पा पूर्ण केला आहे. तर या 1.5 कोटीचा टप्पा पूर्ण करण्यामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग आहे आणि त्यानिमित्तानं मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो की आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही ह्या ठेवीमध्ये वाढ करण्यासाठी आम्हाला खूप मोठे सहकार्य केलं आहे. तर मी संस्थापक चेअरमन या नात्याने या कार्यक्रमास आपल्या सर्वांसाठी विनंती वजा रिक्वेस्ट आहे की आपण या कार्यक्रमास उपस्थित राहून जो आम्ही होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केला या कार्यक्रमास सर्व महिलांनी उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.